हॅलो फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात, बरे आहात का? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या पूर्ण साड्या दाखवणार आहे आज मी तुम्हाला साड्यांचे कलेक्शन. तर माझ्याकडे किती साड्या आहे ते बघूया आपण, है ना. तर एक एक करून दाखवणार आहे मी साड्या. तर चला दाखवते किती साड्या आहे ते बघा तुम्ही. कोणती साडी दाखवणार आहे मी, माझी लग्नाची साडी दाखवणार आहे ही. तर ही माझी लग्नाची पहिली साडी आहे, नेटची आहे. मला खूप आवडली ही साडी. पहिले पहिले जेव्हा माझं लग्न होतं तेव्हा ची साडी आहे ही. मिनिट, हा आहे पदर, एक मिनिट. हां, पदर मस्त आहे त्याचा, नेटचा है ना. तर ही आहे माझी लग्नाची साडी. हां हां आवर. आणि ही आहे काळ्या ब्लॅक कलरची साडी. याचा पदर कुठे गेला? पदर इकडं आहे वाटतं. मस्त आहे, ही पण छान आहे ब्लॅक कलरची साडी. त्याचा पल्लू हे पदर आहे हा, घातली का छान मस्त वाटते ती. ही झाली दुसरी आणि ही आहे तिसरी साडी.
याचा पण पदर छान आहे, हां मस्त वाटतो. आणि टाकून दाखवते मी तुम्हाला. हा बघा, छान वाटतो ना. आणि ही तर तुम्ही पाहिलीच आहे, एकदा घातलेली आहे मी ऑरेंज कलरची साडी. ही पण छान आहे, मस्त वाटते ही पण. याचा पदर तर सिंपलच आहे, हा असं आहे इकडून, तर हा इकडं असं आहे. तर याला ही साडी खोलत नाही मी, कारण की तुम्ही मला घातलेली बघितलीच आहे. आणि ही झाली तर अजून साडी किती झाली, त्या 3 साड्या झाल्या. ही पण सिंपल आहे. ही मी कधी कधीच घालते, कारण की एवढी घातलेली नाही मी या साडीला.
मम्मा झालं.
हां
इकडं बघ.
पदर आहे हा,
वर चोरिया.
हा पदर आहे. याचा पदर हा असा आहे. साडी आहे.
हे नवी साडी असेल ना? हे कोणत्या साडी आहे?
ही साडी एकदाच हां
हे कोणती साडी आहे?
तुम्ही नाही पाहिली का घालताना? तर ही साडी मी एकदाच घातलेली आहे. ही पण एकदम सुंदर आहे बघा, कलर छान आहे. आणि याचा पदर दाखवते मी तुम्हाला. ग्रीन कॉम्बिनेशन भारी आहे, छान वाटतो बघा. ग्रीन कलरचा पदर आणि पिंक कलरची पूर्ण साडी
ही कोणती साडी? ही बी कोणती साडी? ही बी कोणती साडी? ही बी कोणती साडी आहे?
छान वाटते ना.
ही बी नाही साडी आहे. ही कोणती साडी आहे? हे कोणती साडी आहे? ही कोणती साडी आहे?
आता दुसरी साडी आहे ही. ही साडी मी घातलेली आहे गावाला, तर ही पण सुंदर आहे, ही पण छान आवडते मला, मस्त आवडते. त्याचा पदर आहे हा, इसको डाल के दिखाती हूँ. मस्त आहे, कलरही छान आहे आणि साडीही मस्त आहे. बघा, त्याचा पदर आहे, पल्लू छान आहे मस्त. आणि याला आहे ना, नेसली का छान वाटते ती, मस्त चापून चोपून बसते मस्त.
ए, ही साडी आहे ना, ते घालून झोप.
हां, तू राहू दे, मी दाखवते बरोबर.
हे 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 झोपतेस का तू हेच?
आणि आता दुसरी साडी आहे ही. ही तर तुम्हाला दाखवलीच आहे मी व्हिडिओ, मी जेव्हा मी गावाला जात होते तेव्हा पॅकिंग करताना, तर ही बघितलेली आहे तुम्ही. पण ही साडी जड आलेली आहे, ते मला माहितीच आहे. हां, एकदा पदर दाखवून देते मी साडीचा. एकदाच घातलेली आहे आणि बड्डेला, तेव्हा जडून गेली होती साडी. याचा पदर कुठं गेला? हां, इकडं आहे.
Happy birthday on, happy birthday on, happy birthday,
मस्त साडी आहे ही, मला खूप आवडते ही साडी, पण नेमकी जडूनच गेली. झाली दाखवून. ही साडी माझी फेवरेट होती, पण जडाली नेमकी. हे बघा, इथं जडून गेलं होतं.
आता नको बोलू तू माझ्यासोबत.
मस्त आहे ना?
मला दाखवते नाही तू.
तर भारी साडी. याचं काहीतरी बनवेल मी, बघेल काहीतरी होईल ॲडजस्टमेंट तर करून घेईल. एवढी साडी तर वायाने जाऊ देणार मी. तर ही झाली दाखवून. आता दुसरी आहे. ही आता जुन्या साड्या आहे माझ्या. ही पण मस्त आहे, कलरही छान आहे. ही पण मस्त आहे. आणि आता आहे ही तर, ही पण जुनीच आहे.
मम्मा,
हां,
ते आहे ना डिझाईन वाली, ते घालू का?
ही पण छान आहे. गावाला घातलेली साधी सिंपल.
कपडे डिझाईन वाली ग बर्थडे वर
नको आता नाही.
घालू दे ना, आता जुनं झालं ते.
ही पण जुनी साडी आहे, नको.
मम्मा, आता जुनं झालं, घालू दे ना.
जुने नाही झाले बेटे, ते नवेच आहे. तिचं सुरू झालं आता कपडे, नवे कपडे घालायचं नाही सांगितलं एकदाच.
नाही नाही, मी तर घालणारच आहे. मला खूप आवडते ते. मी तर घालणारच आहे मी.
ही घातलेली तुम्ही पाहिलंच आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी घातलेली ही साडी. पिंक कलरची आवडते मला, पिंक कलर. तर याचा पदर आहे हा असा, मस्त आहे पदर.
आता मी घालणार आहे. आता मी घालणार आहे डिझाईनवाली आता मी.
पदर घेतला का असं, पदर घेतला का छान वाटतं असं. हा पदर असा येतो ना असा. तर गावाला गेलं का पदर घ्यावंच लागतं. तर पण जड खूप आहे मण्यांची आहे ना, खूप जड लागते ही साडी, भरलेली आहे मण्यांची, त्याच्यामुळे मी जास्त करून नाही घालत. तर लास्ट साडी आहे माझी ही.
मम्मा, हे बघ, मी नाही काढून दिलं.
ही तर जुनी साडी आहे. ही आहे लास्ट साडी, जुनी साडी आहे. बस एवढ्याच साड्या आहे माझ्याकडे. हे माझ्या बहिणीने घेतलेली साडी आहे, मोठ्या बहिणीने घेऊन दिली होती. छान आहे ही पण, मस्त आहे. छान वाटते ही पण घातल्यावर. तर झाल्या माझ्या साड्या दाखवून पूर्ण. आणि आता मोजूया किती साड्या मी मोजलेल्या नाही आहे. किती असेल, 10 असेल, 10 बी निघणार नाही. तर ही आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8.
आता मस्त दिसते मी.
पहिले नवे कपडे घालून घेतले, वरतीच ठेवलेले होते मी, तिचा हात पुरणार नाही म्हणून. का काढले.
माझा हात फोडतो. हा.
थोडा वेळ घाल आणि मग काढून देशील. हां अय, ते कपडे वापरायचे नाही बेटा, नवे कपडे ते.
नाही मम्मा. नाही ना, मी कपडे नाही, माझी डिझाईन वाली आहे.
हे झाले 8, 9, 10, 11, 12 आणि 13. तर 13 साड्या आहे माझ्याकडे. त्याच्यावरची दुसरी साडी कोणतीच नाही आहे, बस एवढ्याच आहे रेग्युलरवाल्या आणि या थोड्याशा नव्या आहेत त्या. तर 13 साड्या आहे माझ्याकडे, बघून घेतल्या ना तुम्ही. तर सांगा कमेंटमध्ये कशा आहेत माझ्या साड्या, आवडल्या असेल तर नक्की कमेंट करा, चांगल्या आहे का नाही, तुम्हाला आवडले का नाही माझ्या साड्या. तर आमच्या मागे इकडं हिरोईन फोटो काढू राहिली नवे कपडे घालून आता. बस बस बस. हां,
<laughs> काय पण.
तर मोजले ना 13 साड्या.
मोज ना मोज.
तर माझ्या साड्या आवडल्या असेल तर कमेंट करा आणि आमची हिरोईन आवडली असेल तर तिच्यासाठी पण कमेंट करा. आणि हां, कमेंट करा.
कमेंट करा.
बाय करून द्या आता.
बाय.
बाय.